तर इकडे बघते आपली ग्रेव्ही मस्त परतवून झालेली आहे. थोडा टाइम आपल्याला असंच परतवायला ठेवलं होतं. तर याच्यामध्ये आता कोळंबी घालून घेतलेली आहे. इकडे बघतोय मंडळी, आपला कालू आलाय आणि चंगुडी. आज मच्छीचा वार आहे ना, तर लगेच म्हणजे मच्छी खायला येतात.
त्याला घालायला काय
इकडे बघताय आपला कोळंबीचा रस्सा मस्तपैकी बनवून रेडी झालाय. बघताय केवढा भारी दिसतंय. आता सर्वांना प्लेटमध्ये काढून घेतोय. सालीन सकटच आज आपण रस्सा बनवलेला आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज ना माझे पप्पा गेले होते मार्केटमध्ये मच्छी आणायला. आज ना आई थोडीशी बाहेर गेलेली आहे, तर पप्पा बोलले की मी जाऊन येतो मार्केटमध्ये आणि काहीतरी मच्छी घेऊन येतो. तर आज ना पप्पांनी मार्केटमधून कोळंबी आणलेली आहे. तर आज ना तुम्हाला एकदम मस्त झणझणीत कोळंबीचा रस्सा पाहायला मिळणार आहे. आणि ओल्या खोबऱ्यामध्ये आज आपण बनवणार आहोत. नेहमी कसं तुम्हाला सुक्या खोबऱ्यामध्ये आणि वाटणामध्ये आपण बनवून दाखवतो, पण ओल्या खोबऱ्यामध्ये कशा प्रकारे वाटण रेडी करून तो बनवायचा असतो ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, इकडे ना आज आपण मार्केटमधून बघताय कोळंब्या आणलेल्या आहेत. एकदम फ्रेश आणि मस्त कोळंब्या आहेत. हे बघा, आई हातावर दाखवते. मस्त साईज मिळाली ना आपल्याला.
मोठ्याल्या पण आहेत आणि एकदम ताज्या आहेत.
हा, आणि आज ना खास करून पप्पा गेले होते मार्केटमध्ये, तर त्यांनीच आणलेला. आई जरा बाहेर गेली होती. आणि आई पप्पा काय बोलले, कसा वाटा मिळाला?
200 रुपये मध्ये आणल्या आणि 200चे वाटे
200 रुपयाचा मिळाला ना? दोन वाटे आणले काय?
दोन वाटे आणल्या नाही.
अच्छा, आणि मस्त कोळंबी मिळाल्या, मोठी पण साईज आहे आणि छान एकदम फ्रेश आहेत. आणि आई ना आता सर्व इकडे साफ करायला घेते. बघताय काही साफ करून झालेले आहेत आणि इकडे सर्व ह्या करायच्या आहेत. आणि आई, आज तू कशा पद्धतीने घालणार आहेस?
मी ना गावसारखंच घालते, साली सकटच म्हणजे
अच्छा, हा, आपण खाडीमध्ये ज्या कोळंब्या आणतो त्या कशा साली सकटच घालतो, तर तशा पद्धतीने घालणार आहेस ना?
तशी घालते. साल मस्त कालवण्याला ना टेस्ट लागते.
हा,
मग आपण हे सोलून खायचं नंतर खातानी, पण आता साली सकटच घालायचं.
अच्छा,
आणि पण हे काळं वगैरे काढून घ्यायचं आतलं.
हे बघा. तर इकडे बघताय आपण ना अशा प्रकारे साफ करायचंय पुढचा भाग आणि मागची जी शेपटी असते ना ती पहिली तोडून घ्यायची आहे आणि मधली साल तशीच ठेवायची आहे. हा बघा, मध्ये असा धागा असतो ना, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघा, असे मोठमोठे धागे असतात मध्ये, ते काढून ना पूर्ण साफ करून घ्यायचे. इकडे बघताय मंडळी, आपला कालू आलाय आणि चंगुडी. आज मच्छीचा वार आहे ना, तर लगेच म्हणजे मच्छी खायला येतात.
त्याला घालायला काय कालू चंगुडी ए तुझ्या तो हा
बघा, कोलबी खात की नाही हा?
त्याला कोलबी खाताय ना.
बघा, हा घेऊन ना दुसरीकडे खायला जाणार. इकडे बघते कालू परत आलाय. आई आणि खाल्लं नाही,
त्याला नाही आवडत कोलबी.
कोलबी नाही आवडत, दिली ती खाल्लं नाही पण नाही खात.
कोळंबी नाही आवडत वाटतं. तर इकडे बघता, इकडे ना आईने काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत. आई, आपल्याला साधारण किती काश्मीरी मिरच्या लागणार आहेत?
7 ते 8 घेतलेले आहेत मी.
हा, 7 ते 8 लागणार आहेत ना. हे बघता, हे ना आई सर्व आतमधल्या बिया आणि देठा काढून घेते. इकडे पण टोपामध्ये सर्व साफ करून ठेवलेले आहेत. आणि आई, आपल्याला कशाला लागणार? पेस्ट बनवायचे?
ह्या ना गरम पाण्यात जरा भिजत घालायच्या थोडा टाईम आणि त्याची पेस्ट तयार करायची आणि मग टेस्टीला पण चांगली लागतात आणि कलर पण चांगला येतो.
अच्छा.
म्हणजे
इकडे बघताय पूर्ण आपल्या आता काश्मीरी मिरच्या साफ करून झालेल्या आहेत, बिया आणि देठा आपण वेगळे केले. तर इकडे बघताय या सर्व मिरच्यांमध्ये ना आपण 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आता थोडा टाइम आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटं ना आपल्याला ह्याला उकडायचं आहे, म्हणजे कसं ते पूर्ण सॉफ्ट होऊन जातात मिरच्या. तर इकडे बघताय 2 मिनिटं कंप्लीट झालेले आहेत. आता मी इकडे गॅस बंद करतोय आणि ना आपल्याला थोडा टाइम आहे ना असाच ठेवायचं आहे कोमट पाण्यामध्ये, म्हणजे ते ऑटोमॅटिक सॉफ्ट होऊन जातात. तर मंडळी इकडे ना आई आता सर्व भात घालायला घेते. बघता इकडे तांदूळ धुवून घेते. आणि आई आज दुपारच्या जेवणाला मस्तपैकी कोळंबीच्या रस्स्याचा बेत आहे ना.
कोळंबीचा रस्सा करूया.
हा
आता भात घालते.
बघतोय पूर्ण धुवून झालेलं आहे आणि आज मस्त ऊन पडलाय ना बाहेर.
आज भरपूर भरपूर आहे.
हा, पाऊस म्हणजे 1-2 दिवस हा मागे लागला होता मागच्या हप्त्यामध्ये, आता सध्या तरी बंदच झालाय ना पूर्ण.
पावसाचा तर बेपत्ताच आहे सध्या. हो, काय माहिती कुठे गेलाय तो पाऊस.
<laughs> तर मंडळी इकडे बघताय आपण ना रस्स्यासाठी हा अर्धा वाटी ओला खोबरा घेतलेला आहे आणि खास करून आई आज ओल्या खोबऱ्यात दाखवणार आहे ना.
आज ओल्या खोबऱ्यात घालते.
हा
गावाला आम्ही दाखवलेली ना ती सुक्या खोबऱ्यात दाखवलेली.
हा, सुक्या कांदा खोबरा भाजून वाटून आपण ते बनवलं होतं.
हा, आणि आता मुंबईला तुम्हाला आता ओल्या खोबऱ्यामध्ये दाखवते वाटप करून.
हा, ओल्या खोबऱ्यात पण ना एकदम छान होते आणि ओल्या खोबऱ्याची चव पण भारीच असते. कोकणी माणूस म्हटला तर खोबरा तर येतोच नाही नक्की.
हो.
मच्छी असली तर त्याच्यामध्ये ओला असो किंवा सुका असो खोबरा नक्की येतो. आणि आता ओला खोबरा ना आपण पूर्ण इकडे बघतोय किसून घेतोय. आणि खूप जणांचा एक कमेंट पण आला होता ना आपल्याला की कोळंबीच्या रस्स्याची व्हिडिओ दाखवा प्रॉपर अशी.
हा, हो, भरपूर जणांचा कमेंट आलेला.
हा, आपण गावाला दाखवली होती ती सुक्या खोबऱ्यामध्ये दाखवली होती, तेव्हाच बोललेलं आहे की आम्हाला पूर्ण अशी प्रॉपर रेसिपी शेअर करा ना. तर त्यासाठी तुम्हाला खास करून आज कोळंबीच्या रस्स्याची व्हिडिओ दाखवतोय. पूर्ण आता ना आपल्याला किसून घ्यायचंय. तर इकडे ना पूर्ण आता आपला खोबरा अर्धा वाटी किसून झालेला आहे आणि रस्स्यासाठी आपल्याला एक कांदा लागणार आहे ना.
हा, एक कांदा घेते.
एक मीडियम लेवलचा आपण कांदा घेतलाय, तो पूर्ण आई आता कटिंग करून घेते.
आणि रस्स्यासाठी ना इकडे आपल्याला आलं लसूण पेस्ट सुद्धा लागणार आहे. तर 7-8 लसणीच्या पाकळ्या आणि 2 आल्याचे तुकडे घेऊन ना आपण पेस्ट बनवून घेतो. इकडे आले लसूण पेस्ट शिवाय आपल्या रस्स्यालाही चव नाही येत ना.
आला कसं, आला लसूण असली की कशी त्याला कालवणाला लागते जरा व्यवस्थित.
हा, आणि एकदम रस्सा टेस्टी बनतो. आणि आम्ही ना म्हणजे दर टायमाला असा बनवतोच, कारण रेडीमेड पण आलं लसूण पेस्ट भेटते ना, त्याला एवढी चव नाही येत आई.
आम्ही घरीच बनवतो.
हा, अशा प्रकारे ठेचणीमध्ये ना ठेचून घ्यायची, चांगलं एकदम मस्त चव येते. आता इकडे वाटपासाठी ना आपल्या सर्व सामग्री रेडी झालेल्या आहेत. आईने मगाशीच खोबरा किसून घेतलेला, एक कांदा घेतलेला आहे आणि 2 आपण मिरच्या घेतलेल्या आहेत लहान. आणि इकडे आता बघताय मिक्सरमध्ये सर्व आपण घालून घेतो. याच्यामध्ये पूर्ण सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचं एकत्रच. हा ओल्या खोबऱ्याचा आपण वाटप बनवतोय. नेहमी आपण ना सुक्या कांदा खोबरा वाटून बनवतो, हा ओला कांदा खोबरा आहे, ह्याची पण एकदम मस्त रस्सा लागतो. ह्याच्यामध्ये ना हलकासा पाणी घालायचं आहे, म्हणजे कसं मिक्स करायला आपल्याला बरा पडतो. बघते मस्त एकदम आपला वाटप बारीक झालेला आहे. सर्व आता प्लेटमध्ये आपण काढून घेतोय. इकडे बघतोय आपण ना मिरच्या पण भिजत ठेवल्या होत्या कोमट पाण्यामध्ये. आता सर्व हे आपण ना आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. पूर्ण ना आता सॉफ्ट झालेले आहेत. तर इकडे आता आपण रस्सा बनवायला सुरुवात करतोय. इकडे कढईमध्ये तेल घालून घेतलंय. फोडणीसाठी आपण राई घालून घेतोय. 1 चम्मच राई घातलेली आहे याच्यामध्ये. इकडे याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घेतले. इकडे आता आपण कढीपत्ता घालून घेतो याच्यामध्ये. इकडे बघता ही आपण काश्मीरी मिरच्यांची पेस्ट बनवली होती, ती सुद्धा घालून घेतोय. एकदम बघताय पेस्टला मस्त लालसर कलर आलेला आहे. इकडे ना आता आपण 1 चम्मच धना पावडर घेतलेली आहे. इकडे 1 चम्मच गरम मसाला घालून घेतोय. 1 चम्मच हळद घेतलेली आहे. 1 चम्मच घरगुती मसाला. हलकासा याच्यामध्ये ना पाणी घालून मिक्स करून घेतोय. बघतोय काश्मीरी मिरच्यामुळे मस्त आपला कलर आलेला आहे ग्रेव्हीला. आता शेवटी याच्यामध्ये हा वाटप बनवला होता तो घालून घेतलाय. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतोय. तर इकडे बघतोय आपली ग्रेव्ही मस्त परतवून झालेली आहे. थोडा टाइम आपल्याला असंच परतवायला ठेवला होता. तर याच्यामध्ये आता कोळंबी घालून घेतलेली आहे. व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतोय. इकडे वाटपाचंच पाणी होता तो याच्यामध्ये आपण घालून घेतोय.
रस्स्यासाठी अजून आपल्याला पाणी लागणार आहे, तर याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेतोय आपण. तर इकडे बघताय आपल्या रस्स्याला मस्त कड आलेला आहे. इकडे आपण ही कोकमाची उसरी घेतलेली आहे, ती घालून घेतोय आणि एक चमच मीठ घालून घेतोय. आता थोडा टाइम आपल्याला पुन्हा याला शिजायला ठेवायचंय. तर इकडे बघताय रस्सा आता जोपर्यंत शिजतोय ना तोपर्यंत आई ते आता सर्व भाकऱ्या भाजून घेते. ही आपली ज्वारी आणि तांदळाचं पीठ मिक्स आहे याच्यामध्ये. आई सर्व आता थापून घेते. इकडे बघताय गोळे करून झालेले आहेत. दुपारच्या जेवणाची आता तयारी चालूच आहे. इकडे बघताय तवा मस्त तापलेला आहे, याच्यावरती आता भाकरी घालून घेते. तर मंडळी इकडे बघताय आपला कोळंबीचा रस्सा मस्तपैकी बनवून रेडी झालाय. बघताय केवढा भारी दिसतंय. आता सर्वांना प्लेटमध्ये काढून घेतोय. सालीन सकटच आज आपण रस्सा बनवलेला आहे. नाही कोळंब्या दाखव. कोळंब्या पण एकदम मस्त शिजलेल्या आहेत. तिकडे जास्त पण आपण पातळ नाही, मीडियम लेवलचा रस्सा केलेला आहे, जरा घटमटीतच आहे. तर मंडळी फायनली आता आपण जेवायला बसलेलो आहे. आज बघताय इकडे मस्तपैकी कोळंबीचा रस्सा बनवलेला आहे आणि इकडे राईस घेतलाय. ज्वारी आणि तांदळाची ना मिक्स आपण पीठ घेऊन भाकरी बनवतो तिकडे आहे. इकडे कांदा घेतलेला आहे. आज बघताय आपला कोळंबीच्या रस्स्याचा मस्तपैकी बेत आहे. इकडे आई पण आता जेवायलाच बसलेली आहे आणि इकडे पप्पा सुद्धा आहेत. आईने टेस्ट केला. आई कसा झालाय सांग जरा.
मस्त झालंय ओल्या खोबऱ्यात.
छान आहे ना? आज कसं आई बाहेर गेली होती त्याच्यामुळे टाइम नाही मिळाला, तर एकच आपण बनवलं नाही.
एकच रस्सा मग बनवलाय,
हा, म्हणून जरा घटमटीतच बनवला, पुरा पातळ पण नाही रस्स्यासारखा, म्हणजे कसं भात.
म्हणजे भात भाकरी एकदमच खायला.
हा चला आता आपण पण टेस्ट करून बघूया कशा प्रकारे झालेला आहे. इकडे ना बघताय साली सकटच आज आपण रस्सा बनवलेला आहे. बघा मस्त कोळंबी वगैरे मस्त शिजले बघा.
शिजलं नाही.
चला आता टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे झालेला आहे कोळंबीचा रस्सा. बघताय मस्तपैकी इकडे कोळंबी घेतलेली आहे. तर मंडळी आता टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे आपला कोळंबीचा रस्सा झालेला आहे. एकदम जबरदस्त झालाय. आज आपण एकच म्हणजे रस्सा बनवला होता कोळंबीचा आणि आईने पूर्ण रेसिपी दाखवली. ओल्या खोबऱ्यातच बनवला होता आणि एकदम छान झालेला आहे. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? आज पूर्ण रेसिपी तुम्हाला शेअर केली. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.